लोणार येथील ग्रामीण रुग्णालयाला लागलेल्या आगीमुळे व त्या ठिकाणी कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे एका रुग्णास नाहक जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना नुकतीच घडली आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून या घटनेस दोषी असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे फोनवरून मेहकर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी केली आहे. या आगीमध्ये लोणार येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णाचा जळून मृत्यू झाला होता. रुग्णाचा मृत्यू कसा झाला याबाबतची माहिती घेण्यासाठी माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी 24 डिसेंबर रोजी ग्रामीण रुग्णालयास भेट दिली. त्या ठिकाणची परिस्थिती पाहिल्यानंतर रायमुलकर यांचा राग अनावर झाला. जवळपास 20 बेड बसतील अशा हॉलमध्ये फक्त एकच रुग्ण उपचारासाठी दाखल होता. वास्तविक पाहता रात्रीला ज्या वैद्यकीय अधिकारी, कक्षसेवक आदी परिचारिका, सुरक्षा रक्षक यांची ड्युटी होती त्यापैकी किती कर्मचारी हजर होते याबाबत सुद्धा त्यांनी शंका व्यक्त करून रात्रीच्या वेळेस त्या हॉलमध्ये संबंधित कर्मचारी असणे आवश्यक होते. आग लागल्यानंतर तो रुग्ण संपूर्ण जळून कोळसा होईपर्यंत कर्मचारी झोपा काढत होते का, असा सवाल त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला. यावेळी शिवसेनेचे पांडुरंग सरकटे, युवा सेनेचे तालुका प्रमुख गजानन मापारी, नगरसेवक डॉक्टर अनिल मापारी, माजी शहर प्रमुख अशोक वारे यांच्यासह शिवसैनिक प्रामुख्याने हजर होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार तालुका प्रतिनिधी.
होते, त्याची ड्युटी होती, त्याच्यानंतर वॉर्डमध्ये कोणीतरी वॉर्डबॉय असेल आणि एवढ्या याच्यामध्ये जर अशी घटना होते तर याची आपल्या उच्चस्तरीय चौकशी लावा आणि ताबडतोब यांच्यावरती कारवाई करा तुम्ही. हा, लोणारमध्ये म्हणजे म्हणजे कठीण आहे ना आता एवढं जर स्टॉप आणि एकच पेशंट होता ऍडमिट,
आणि एका पेशंटबद्दल ही अशी
अशी अशी परिस्थिती आहे.
मी सांगतो लगेच, सीएमसीतला कोण आहे बघतो लगेच सांगतो.
भुसारी आहे नाही तर हे चौकशी एक तर तुमच्या याच्यामध्ये घ्या, तुम्ही तात्काळ अहवाल मागवा आणि कारवाई करा याच्यावरती. काय म्हणजे आता घेतील ना दुसरे लोक घेता येईल ना आपल्याला जर हे केले.
हो.
हो.
Yes.
हो.
Yes.
Okay okay.